नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल, मी पण बरीच आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा विषय आपला खूपच छान आहे की दुसऱ्यांचा संसार कसा मोडायचा. तुम्हाला सांगते, दुसऱ्यांचा संसार मोडायला अजिबात शहाणपणाची गरज नाही आहे. बिंडोकपेक्षा बिंडोक माणूस असला ना, तीच लोकं दुसऱ्यांचा संसार मोडू शकतात. कारण त्याच्यामध्ये हुशारीची गरजच लागत नाही ना, त्याच्यामध्ये फक्त बिनडोक असणं खूपच महत्त्वाचं आहे. कारण हुशारी कशात लागते? चांगल्या कामांमध्ये. आणि वाईट कामं करायची असेल ना, चुकीचे कामं करायसाठी दिमाकाची गरज नाही आहे आणि हुशारीची पण गरज नाही आहे. फक्त अवघा बिनडोकपणा पाहिजे. तो बिनडोकपणा असला ना की आपण कोणाचाही संसार मोडू शकतो. कारण चुकीचे कामं करण्यासाठी खरंच तुम्हाला सांगते, हुशारीची गरज नाही आहे. बिनडोकपेक्षा बिनडोक माणूस अशी कामं करतात. आणि जी लोकं चांगले असतात ना, ते दुसऱ्यांचा संसार वाचवण्याचं काम करतात आणि दुसऱ्यांचा संसार मोडू न द्यायचं, कसा दुसऱ्यांचा संसार वाचवायचा ह्या गोष्टीचा प्रयत्न करतात. पण काही बिनडोक लोकं असतात ना, ते फक्त दुसऱ्यांचा संसार मोडण्याचा प्रयत्न करतात. कारण दुसऱ्यांचा संसार मोडायला ना काहीच म्हणजे हुशारीची गरजच लागत नाही ना, फक्त बिनडोक असलं भरपूर झालं. जर समजा संसार मोडायला चांगल्या विचारांची आणि ज्ञान म्हणतात ना, ज्ञानाची गरज असती, तर लोकांनी दहा वेळा विचार केला असता की नाही नाही, आपल्याला कोणाचा संसार मोडायचा नाही आहे, प्रत्येकाचा संसार कसा वाचवता येईल या गोष्टीचा प्रयत्न केला असता. म्हणून तुम्हाला सांगू का, चुकीचे कामं करायसाठी खरंच हुशारीची गरज नाही आहे. हुशारीची आणि शहाणपणाची गरज कुठे पडते? चांगले कामं करण्यासाठी. मग त्यासाठी जी लोकं चांगली आहेत ना आणि ज्यांना दुसऱ्यांचा संसार मोडून न द्यायचा असतो ना, ती लोकं प्रयत्न करतात की त्यांचा संसार नाही मोडू द्यायचा आपल्याला. पण काही बिनडोक लोकं असतात ना, त्यांचे विचार एवढेच असतात की यांचा संसार आपण कसा मोडायचा. कारण त्याच्यामध्ये हुशारीची गरजच लागत नाही हो. बोलते काय, हुशारीची गरज लागली असती ना, तर लोकांनी दहा वेळा विचार केला असता की आपण कोणाचा संसार मोडायचा की नाही मोडायचा. पण <laughs> कारण दुसऱ्यांचा संसार वाचवायचं बोललं ना की त्याच्यामध्ये खरंच खूप हुशारी लागते की समोरच्याचा संसार कसा वाचवायचा आणि त्यांचा संसार मोडूच द्यायचा नाही आपल्याला. त्याच्यासाठी माणूस जीवतोड प्रयत्न करतो की नाही नाही, आपल्याला यांचा संसार मोडू नाही द्यायचा आहे, कारण काही असू द्या. पण जी लोकं घाबरतात ना की दुसऱ्यांमुळे स्वतःचा संसार बिघडू देतात, मग त्यांना मला एकच सांगायचं आहे की दुसऱ्यांना जर संसार मोड बिंडोक लोक संसार मोडू शकता, मग तुम्ही तुमचा संसार वाचू का नाही शकत? मग तुम्हीही तुमचा संसार वाचवण्यासाठी जीवाचं रान करू करू शकता. तेवढा प्रयत्न तुम्ही पण करू शकता. कारण तोडणाऱ्याला जर हुशारी लागत नाही तर वाचवायचा प्रयत्न आपण करू शकतो नक्कीच. तर प्रत्येकाने असाच विचार करा की आपल्याला दुसऱ्यांचा संसार कसा वाचवायचा आहे, मोडायचा विचार नाही करायचा. जर तुमचे विचार चांगले आहेत ना तर संसार वाचवण्याचा प्रयत्न करा, मोडण्याचा नाही. कारण प्रत्येकाने जर असा विचार केला ना की नाही आपल्याला प्रत्येकाचा संसार मोडू नाही द्यायचा आहे, वाचवायचा आहे. कारण संसार मोडणाऱ्यांना बिंडोक म्हणतात, कळलं? बिंडोकपेक्षा बिंडोक म्हणतात अशा लोकांना. आणि जे दुसऱ्याचे संसार वाचवतात ना त्यांना खरंच त्यांचे विचारच महान, जे दुसऱ्यांचा संसार वाचवण्याचा प्रयत्न करतात. आणि प्रत्येकाला मला सांगायला नक्कीच आवडेल, जर कोणी पण तुमचा संसार मोडण्याचा प्रयत्न करत असतील आणि तोडण्याचा प्रयत्न करत असतील तर नक्कीच तुम्ही तुमचा संसार वाचवण्यासाठी जीवाचं रान करा. भले त्या ठिकाणी तुम्हाला कुठला सपोर्ट असो किंवा नसो. आणि सपोर्टची गरज त्यांना पडते ज्यांना स्वतःवर विश्वास नसतो. कारण ज्यांना स्वतःवर विश्वास असतो ना त्यांना सपोर्टची गरज नाही, कळलं? तर प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात राहू द्या. आणि आजचा ब्लॉग जर माझा आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि तुमच्यासाठी मी असेच नवीन नवीन व्हिडिओ नक्कीच अपलोड करत राहणार आहे, कारण माझ्याकडे भरपूर असे विषय आहे तुम्हाला शेअर करण्यासाठी. Bye to family.